आधी नाव घे, मी देणार नाही.
नाही.
मग तिला पण अडकवला.
नाव काय घेऊ?
नाव काय घेऊ?
बबलूचं नाव घे,
नाव काय घेऊ?
बबलू ब्लॉग बनवतोय. नाव काय घेऊ? बबलूचं नाव घे.
आरतीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा. आरतीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, प्रथमेश रावांचं नाव घेते. हाती भरलं हिरवा, हाती भरलं हिरवा चुडा.
तिनं मोबाईल मध्ये बघून घ्या सांगितलं. आता नाव गेले हे अडकवते.
तो बघा तिथे ठेवला तो कोपऱ्यात. इथे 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 आई इथे. हा
आता बस झाला, नको आहे. मी
नाव घ्यायला सांगा बबलू.
हा असा हा हा ह्याला भेट म्हणतात.
एक काम करा, आता शिंद्याकडे जा पहिलं, इथून असं जा.
तुला ना
झालं शिंद्यांचं.
झालं असेल.
तिथंच ठेवायचं ना हो?
हा, तो तिथेच ठेव.
सरळ सरळ ठेव.
हं. तो देव अं, हे देठ देवी क- गौरीकडे कर.
हा
हा, आता अख्खा अख्खा वेढा त्या गणपती द- ग- देवाजवळ पहिलं ठेव, त्या गणपतीचं लाईनीत ठेव.
विचारू थोडं थोडं देवा थोडं.
कुठचा अख्खा वेडा ठेवायचा?
हे व- लाव ते आणि एक अख्खी सुपारी. जवळ अख्खी सुपारी कुठे ठेवलं आहे?
त्यामध्येच आहे, ह्याच्यातच असते.
अरे तुला औषध झालं का ते? औषध झालं गौरी?
असंच ना?
हम्म.
झाली ना?
देवाला आधी ठेवू?
पहिले देवाला ठेव, नंतर स्वामींना ठेव, नंतर गणपतीला आणि
झाले ना?
कुठे ठेवू आधी?
गौरीला. हा,
आतमध्ये ठेवू ना?
हा,
कुठेही ठेव.
हे झालं शिंदे.
हं. हो दे.
सुपारी नाही काय देऊ?
चल असेल मग बघ.
त्या मग गौरीचे.
एक काम करा, शिंदेकडे जा, शिंदेकडून चंद्रकराकडे.
चंदूरकरांकडे लवकर नाही होणार,
आपण काय बाबा हे कोण ठेवायचं, वेळ ठेवायचा
विडा ठेवून यायचं.
ठेवायला देणार नाही. त्यांचे माहेर वसणे पूर्ण झाल्याशिवाय तसा ठेवता येणार नाही.
मग फोन लावून बघा है ना की झालंय का म्हणून.
कारण त्या टिक टिक्के वहिनी जातात ना, त्या बोलतात त्यांचं झाल्याशिवाय ठेवायला देत नाही.
असं आहे.
हं.
झालं.
अजून एक ग- गौरीकडे दोन ठेव.
गणपतीला ठेवलं.
ए मग एक काम कर, शिंदेकडे दोन विडे ठेव, मग तिकडे जाऊ नको.
अरे होत नाही त्यांचा.
नाही त्यांचं, त्यांच्या माहेर वशनी जास्त आहेत ना.
काकी दोन झाले.
मग ठीक आहे, शिंदे दोन ठेव.
ना.
आणि एक ठेवला ना मी सुपारीचा.
मग गणपतीला ठेवलास?
हा.
हा चला.
हे नको ना.
आता सूत तसंच घ्या, ते जरा प- हे गुंडाळून घ्या तिथं वर.
त्या तुळशीकडे न्यायच लागेल ना.
हा.
विडा ठेवायचा ना ग? कोणता?
जर भाव आणि विडा.
काय आणि एक सुपारीचा.
देतो थांब. गणपती जवळ.
नाही, हा नाही.
ठेव गणपती जवळ.
अरे ही बोलली होती आई.
ती बोलली होती वरली मला काय माहिती सुकी आहे ही.
ओली गौरी.
आणि खंडाची ती आहे.
ठीक आहे, याच्यातच आहे.
एक पान घे. अगदीच ठेवली गणपती जवळ पण आणि गौरी जवळ पण. गौरीचा गणपती त्याने अगदीच ठेवतो. हे शंकर ठेव मध्ये.
शंकराला ते अखंड ठेवलंय त्यांनी.
नाही ठेव तू.
चालेल. नाही पडेल.
आता हौसा घे आणि हे कर सावकाश.
काय रे मला का नाही देतात हे ना?
आधी नाव घे, मी देणार नाही.
लहान असले तर काय झाला? पड. हा. करू का?
आधी नाव घे, मी देणार नाही.
मग तिला अडकवला.
नाव काय घेऊ?
नाव काय घेऊ?
बबलूचं नाव घे, बबलूचं नाव घे.
बबलू घेऊ.
मग बबलू ब्लॉग बनवतोय, नाव काय घेऊ? बबलूचं नाव घे.
आरतीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा. आरतीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, प्रथमेश रावांचं नाव घेते. हाती भरलं हिरवा, हाती भरलं हिरवा चुडा.
तिने मोबाईल मध्ये बघून घ्यायला सांगितलं. आता नाव आणून घेते, हे अडकवते.
इथे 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 आई इथे. हा.
प्रेम दिसायला पाहिजे ना. हा हरीशकडे आहे, येतोय सोप्यात.
काय?
असा घेते ना.
कापरा भरायला लागला वाटतं बाई.
माझा का माझं?
हा कोण रे या मग
गाड फोटो आता.
व्हिडिओ.
तोंडात नाही घालायचा.
पाया पड.
आधी याची
तुझा तुझा हा.
का चिनून काढला
पाया पड आणि मग भेटा.
हा.
तुला काढला कधी?
पकडते तू या कर.
परवाच कधीचा काढला मी.
साडी बदलला तुम्ही.
तुला येणार आहे. हम्म?
दिसतो खाली.
काढेल तेव्हा तर शांत बसणार आहे.
हम्म.
आता भेटायचं तुझं ह्या- हे करून. अरे याची भेट तुझी असा घेऊन अशी भेट. हा असा हा. हा ह्याला भेट म्हणतात.
नाव घ्याय सांगा बबलू.
आता तू पण आहेस ना सगळ्या पाया पडायला.
अरे नाव घ्या, नाव घ्या.
थांब ना.
त्या झुंबरच्या इथे ते शांत
ए धर रे पप्पीला इथे.
काय चड्डीवर?
थांब, तुला पण घालते ना.
काय होता
थांब, आता नाव घेणार आहे वहिनी.
बाबू त्याला तिथं घे.
बबलू दिलंस ना बबक. आता सांगू नका पप्पी.
खाली करते.
खाऊ.
हा आजीवर आलं होय काय?
मग
हे बघ बघ हे बघ.
सानिया, हे देऊ नको हा.
नाव घेताय ना?
नाही नाही.
बोला.
नंतर नाही, नंतरला अंतर आहे भाई.
सानिया, सोडू नको तू.
सोडला.
सोडला
अरे.
आता सोडतो.
सारिया.